खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा या आ, सिल्क एक्सपोला श्रीनिवास राव आणि त्यांच्या सगळ्या टीमनी फॅब्रिकमधल्या वेगवेगळ्या व्हरायटीज एम्ब्रॉयडरीच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आणि साधारणपणे पंचवीस स्टेट्समधली पासष्ट स्टॉल्स या ठिकाणी आहेत तर मी आवाहन करीन पुणेकरांना की नक्की सिद्धी बँकवेट इथे आपण व्हिजिट करा मी आजच व्हिजिट केली अतिशय सुंदर असं हे एक्झिबिशन आहे आणि वेगळ्या स्टेट्समधले नवीन नवीन प्रकारचं सिल्क आणि वेगवेगळ्या आर्टिजन्स म्हणजे प्रत्येक स्टेटमध्ये वेगळं काहीतरी व्हरायटी आहे असते त्यांची स्पेशालिटी असते तर अशी व्हरायटी तुम्हाला एकाच रूफखाली बघायला मिळणार आहे आणि मी दरवर्षी इथे येत असते खूप खरेदी करत असते आणि खूप वैविध्यपूर्ण असे स्टॉल्स आणि मागच्या वर्षीपेक्षा आता आणखीन काही नवीन वेगळे स्टॉल्ससुद्धा या ठिकाणी आलेत खूप मनापासून शुभेच्छा प्रामुख्याने केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक चांगल्या योजना या हँडलूम हँडीक्राफ्ट आणि आर्टिजन्ससाठी दिल्या जातात तर हा प्रो हे प्रोत्साहन आपल्याला द्यायचंय या आर्टिजन्सला सुद्धा आताच राखी पौर्णिमा झाली आणि माननीय मोदीजींनी आवाहन केलं की स्वदेशी गोष्टी आपण वापरूया तर त्या दृष्टिकोनातून ही हे प्रदर्शन खूप महत्वाचं वाटतं मला आता गणपतीचं गणपतीचे दिवस आहेत आपण गणपतीचं स्वागत करणार आहोत गणपतीचं स्वागत करताना घरातल्या गृहलक्ष्मीचं आपण आ, सुद्धा कोणकौतुक करू शकतो गौराई येणार आहेत महालक्ष्मी ज्याला आपण म्हणतो त्या येणार आहेत त्यांचं आपण स्वागत करणार तर त्याच्यासाठी म्हणून अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी सगळी व्हरायटी आहे आपल्या देशामध्ये इतकं वैविध्यपूर्ण असं सिल्क आणि कला कुसर त्याच्यावरची आढळते याच्यासाठी मोदी गव्हर्नमेंटनी खूप चांगल्या योजना केलेल्या आहेत प्रामुख्याने फॅब्रिकमध्ये सुद्धा खूप व्हरायटी आणलेली आहे फॅब्रिकमध्ये नवीन काही संशोधन आर एन डी करून नवीन काही संशोधन केलेलं आहे म्हणजे फक्त कापूस किंवा सिल्क नाही किंवा मध्ये सुद्धा आपल्याला काही नवीन प्रकारचं सिल्क म्हणजे वनस्पतींपासून बनवलेल्या धाग्यापासून बनवलेलं सिल्क त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या लूम्समधलं सुद्धा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असं सुद्धा सगळं मोदी गव्हर्नमेंटनी आर्टिजनसाठी केलेले तीस लाखापेक्षा जास्त आर्टिझन्स रजिस्टर झालेले आहेत या सगळ्या योजनांचा फायदा घेणारे आहेत आणि खूप चांगलं प्रोत्साहन देत आहेत तर त्याच्यातलाच एक भाग म्हणून मी यांचं अभिनंदन करीन की चांगल्या पद्धतीने हे सगळ्या या आर्टिझन्सला आणि त्या स्थानिक सिल्कला प्रोत्साहन देत असतात त्यामुळे खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा आहे

आणि तिथून घेतलेली साडी आहे तर मी जिथे जिथे जाते कलकत्त्यात गेले आसामला गेले कुठेही गेले तरी तिथे एक कॉटनच्या साड्यांमधलं जास्त आकर्षण मला असतं आणि अर्थात सिल्कचं पण असतं तर अशा सगळ्या गोष्टी संसदेच्या प्रांगणामध्ये सुद्धा आम्हाला बघायला मिळतात आणि त्या जे घालतात ते आम्हाला अप्रूव असतं तर आज ते इथे मिळणार आहे मला मला जास्ती कॉटन आवडतं पण तर तरी साऊथ ची जे सिल्क आहेत ती नक्कीच भुरळ घालतात त्यांचे काठ खूप मोठे आणि छान इम्प्रेसिव्ह असतात टेम्पल बॉर्डर किंवा या गोष्टी खूप आवडतात तर व्हरायटी सगळीच आवडते महिलांना किती प्रकारच्या साड्या असल्या कपाटात मावत नसल्या तरी आपल्याला ते कमीच वाटतात आणि नक्कीच सगळ्या पण स्टॉल आहे पैठणीला भारतातली प्रत्येक गोष्ट ही साता समुद्रापार गेली पाहिजे प्रामुख्याने आपण महाराष्ट्रीयन लोक आहोत आणि महाराष्ट्रामधली पैठणी ही सगळ्यात जास्ती प्रसिद्ध आहे आणि ती मला दिसतं की त्याच त्याची जी क्रेज आहे किंवा त्याची जी काही आवड आहे ती इतर राज्यातल्या सुद्धा महिलांना आहे आणि हे संसदेमध्ये मला जाणवतच असतं आता तुम्ही बघितलं असेल काही दिवसापूर्वी कोल्हापुरी चप्पलची कॉपी करण्याचा कोणीतरी प्रयत्न केला पण आपलं ते आपलं असतं आपलं ते सोनं असतं आणि आपण त्यालाच प्रोत्साहन देणार आहोत जे भारतामध्ये बनलेलं आहे उलट भारतामध्ये बनलेल्याला बाहेर कशी मागणी येईल आणि त्याला जास्ती वाव कसा मिळेल यासाठी तर आपण प्रयत्न करतोय म्हणजे स्थानिक उद्योग हे जगले पाहिजेत आर्टिझन्स हे टिकले पाहिजेत आणि त्यांची कला टिकली पाहिजे <laughs> तर मोदी गव्हर्नमेंट हे कायम याच्या मागे आहे म्हणजे कुठलाही सण आला तरी आ, मेक इन इंडिया किंवा व्होकल फॉर लोकल हा नारा प्रत्येक वेळेला मोदी साहेबांनी दिलेला आहे आणि त्यामुळे आपल्या गोष्टी खरेदी करून आपल्याच उद्योजकांना आपल्याकडचा कष्टाचा रुपया जो आहे हा आपल्या देशामधल्याच एका एखाद्या दे बांधवाला जावा मग तो कदाचित कर्नाटकचा असू शकतो कदाचित तामिळनाडूचा असू शकतो कदाचित आंध्र प्रदेशचा असू शकतो कदाचित आसामचा असू शकतो पण आपल्याच देशामध्ये हे जावं ह्याच्यातून एक अर्थ आर्थिक सक्षमीकरण आपल्या देशातल्या उद्योजकांचं नक्कीच होईल आणि प्रामुख्याने हे गार्मेंट से, सेक्टर या ठिकाणी आहे तर त्या दृष्टिकोनातून याच्यावर भर

So, hey, बसले बसले तो तो, तो सो हे प्युअर सीट असतं आणि हॅन्डलूमच असतं विशेष म्हणजे वेगवेगळ्या राज्यातील लोक इथे आली त्यामुळे आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या साड्या मिळतात ना इथे बसल्या बसल्या आपल्याला त्या साड्या पाहू शकतो आपण असं काही वाटलं का की खूप महाग आहेत की काय असं काही वाटतंय का नाही अजून तरी मी सगळं पाहिलं नाही पण पाहिन म्हणजे लक्ष्मी रोड पण आहे आणि पण आहे काय नाही इथली व्हरायटी लक्ष्मी रोडला नाहीये डेफिनेटली आहे असे मी आज गेली कित्येक वर्ष पाहतीय पण ही व्हेरायटी फार वेगळी असते या सगळ्यांचीच व्हरायटी वेगळी असते असे म्हणजे नालनी पाटील मी इथे पुण्यात विकते एक्झिबिशन खूपच छान आहे अक्च्युली इथे मी दुसऱ्यांदा येते ये इथे व्हरायटी खूप छान आहे अँड वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दिसतात अँड व्हेरी गुड वेगवेगळ्या राज्यातले स्टॉल्स इथे आपल्याला बघायला मिळतात हँडलूमचे तुम्हाला काय इथे आवडलेलं आहे आता सगळ्या सेवा सुधीचे से, दिवस आहेत महिलांचा जिवाळ्याचा विषय असतो वेगवेगळ्या साड्या खरेदी करणं तुम्ही काय पर्चेस केलं इथं ऍक्च्युली मी आता दोन साड्या घेतल्या <laughs> आहेत आणि अजून परत एकदा राऊंड मारून बघणार आहे अजून काय म्हणजे जे आवडलंय ते बघता येईल की इथे डेफिनेटली या बघा खूपच व्हरायटी आहे खूप सुंदर आहे अँड प्राईसच्या हिशोबाने पण इट इज गुड कारण का you know, ते यु नो त्यांचा ओरिजिनल माल घेऊन येतात इट इज प्युअर सिल्कच तुम्हाला मिळते व्हेरी गुड व्हरायटी छान आहे हो जसं माहीत पडेल तस येते मी माहित पडते मला आहे सोशल मीडियावरून सो so, काय काय शॉपिंग केलं शॉपिंग साठी हा शॉपिंग साठी छान आहे फॅब्रिक वगैरे घेतले सिल्क मधले मी पण सिल्कची सिक ऑथेंटिसिटी आहे इथे त्याविषयी काय बोलत तुम्ही सिल्क हो प्युअर सिल्क मध्ये छान म्हणजे जितून आम्ही घेतले ते बनारसी सिल्क छान आहेत ते फॅब्रिक एका ठिकाणी भारत भर साडे काय सांगू हो इतल्या हा माहेश्वरी छान आहेत आणि बाकी सिल्क मध्ये कुटलं छान आहे सिल्क मध्ये बनारस सिल्क वगैरे छान आहे आणि ते सिल्क ते छान आहे हो वेगवेगळे वेग ब्रँड बघितले मी छान आहेत सगळे सगळे काय सांगाल तुम्ही तुम्ही या शॉपिंग करा <laughs> आता सगळे सलास्वतीचे दिवस आहेत महिलांचा किती चांगली साडी सिल्कची साडी मिळाली पाहिजे हा सगळ्या रिक्वायरमेंट इथे पूर्ण होतात असं वाटत हो आहेत पैठणी वगैरे आहेत इथे लग्नाचा राईसाठी वगैरे छान साड्या